Good morning, Shri Swami Samarth. नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात गावाकडनं बघू शकता. सूर्यदेव पण उगवलेले आहेत, इकडे चंद्रदेव पण आहेत. आणि आजचा जो ब्लॉग असणार आहे तो गावाकडचा असणार आहे आणि इथून पुढचे तुम्हाला ब्लॉग जे आहेत ते गावाकडचेच पाहायला मिळणार आहेत. तर स्टे ट्यून, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करायला विसरू नका.
सकाळी जेवणामध्ये आईने बनवलं होतं डाळभट्ट्या. दादासाठी स्पेशली डाळभट्टीचा बेत केला होता आईनं आणि आमच्यासाठी खिचडी बनवायची होती. तर इथं आईने शेवगा पण घेतलेला आहे. जे डाळभट्टीचं वरण बनवायचं आहे ना त्याच्यासाठी ताजी ताजी कोथिंबीर आणि शेतातला ताजा ताजा शेवगा पण आता आईनं आणून ठेवला होता. तर इथं बघू शकता डाळभट्टीचे जे उंडे असतात ना ते उकडून घेतलेले छान आणि आई इथं आता उलथण्याने कट करतायत. तर बघू शकता अशा प्रकारे सगळे उंडे जे आहेत ते आईनं तयार केले आणि डाळभट्टी तळून घेतली आणि मला खिचडी बनवायला सांगितली होती.
इथं माझं चालू आहे खिचडी बनवायची.
तर मी लागली होती शेगडीवरती खिचडी बनवायला.
डाळबट्ट्या बनवल्यात, वरण बनवले मस्त सांबर टाईप, तांदूळ धुतले, मसाला.
इकडे डाळभट्टी बनवून तयार आहे, इकडे वरण बनवून तयार आहे. बघू शकता मस्त शेवगा वगैरे टाकलेला. आणि इकडे आईने मला खिचडीची सगळी तयारी करून दिली. तर मी इथं खिचडी शिजवायला टाकत आहे. तर मग खिचडी जी आहे ना तर ते आता लाईटीवरती जी शेगडी असते ना तर त्याच्यावर मी बनवत होते. तर इथं मी शेंगदाणे वगैरे टाकले नव्हते खिचडीमध्ये. बटाटे, टोमॅटो, शिमला, कांदा वगैरे जे शेतातल्या भाज्या आहेत, हिरवी मिरची वगैरे, कोथिंबीर वगैरे, कढीपत्ता वगैरे असं टाकून मस्त खिचडी बनवली होती. आणि मग खिचडी बनवायची झाली नाही की मग आमच्या इकडं पाणी आलं होतं नळाला, तर म्हणजे शेतामधलंच मोटर चालू केलं होतं, तर मग पाणी भरायचं होतं, त्याच्यामुळं मी खिचडी लवकर शिजवायला टाकली. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं. आता आम्ही कमी तिखट खातो त्याच्यामुळे तिखट आणि मीठ जरा कमीच टाकलं होतं. त्यानंतर याच्यामध्ये शिजवण्यासाठी जेवढं आवश्यक असेल तेवढं पाणी टाकलं. शेगडीवरती जे थोडंसं पाणी जास्तच लागतं, कारण की ना शेगडीचा पावरवरनं गॅसवरती आपल्याला कुकरमध्ये पाणी कमी लागतं. तर इथं बघू शकता मोटर चालू झाली होती तर आई इथं पाणी भरत होत्या, मी पाणी भरून देत होते. त्यानंतर नेक्स्ट डे सकाळीच आईने ना मला मॉर्निंगसाठी ब्रेकफास्टला ड्रायफ्रूट्स दिले होते. इथं जर्दाळू, खजूर आणि बदाम आणि काजू होते, बघू शकता. तर मी थोडंसं ते एन्जॉय केलं. आई पण इथे एक दोन खात आहेत.
फ्रेश वातावरणामधला माझा नाश्ता, थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे दिले ताईने खायला. मस्त नाश्ता करते. देवाला पूजेसाठी फुलं आणायला आली.
तर मग मी आले होते तर जास्वंदीचं जे झाड आहे ना ते घराच्या बाजूलाच आहे. तर बघू शकता रेड कलरचे फ्लावर्स आहेत आमच्याकडे. मला येल्लो आणि पिंकवाला पण जास्त आवडतो, व्हाईटवाला पण आवडतो, पण आमच्याकडे एकच झाड आहे जे की रेडमध्ये आहे. तर मी ते फुलं जे आहेत ना तर ते पूर्णतः उमलले नव्हते, पण मग ते आता पूजा करायची होती त्याच्यासाठी मी फुलं घ्यायला आले होते. तर जास्वंदीचे जे फुलं आहेत ना ते मी तोडले आणि मग पूजेसाठी मी घेऊन चालले होते. तर बघू शकता एकदम ताजे ताजे एकदम फ्रेश असे फुलं आहेत.
पूजेसाठी फुलं
आईसाठी तोडले होते, आईला पूजा करायची होती त्याच्यासाठी. तर मग मी फुलं आईकडे दिले आणि आईने लगेच एक तुळशीसाठी ठेवलं, म्हणजे पूजा करताना आपल्याला ते वाहायला जमतं. त्यानंतर आईने स्वयंपाकामध्ये दुपारी जेवणामध्ये केलं होते शेवग्याची मसाला भाजी आणि चपाती. तर मस्त जेवण केलं आणि मग आईला हरभरा काढायला जायचं होतं. तिकडं काढायला आईचं चालू आहे हरभरा काढायचं काम. नारळ लागले झाडाला, बघू शकता. तर मस्त नारळ जे आहेत ना तर त्याचा एकच घड आलेला आहे. साईडचा जो घड होता ना तो वरती लाईटीच्या याला चिकटत होता, तर त्याच्यामुळे ते पानं जे असतात ना नारळाचे ते तोडल्यामुळे ते घड पण जळून गेला. तर इथे चिकूचं झाड आहे, चिकूला पण छान चिकू लागलेत आणि आता चिकूला पण मस्त डोळे वगैरे निघाले आहेत, त्यामुळं ना चिकू पण आपल्याला मस्त खाण्यासाठी परिपक्व झालेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे छान असे चिकू आलेत. आणि यावर्षी काय झालं काय माहिती, एकाच झाडाला चिकू आलेत. इथं आहे आमचं हरभऱ्याचं शेत. तर हरभऱ्यामध्ये आई जी आहे तर शेतामधला हरभरा काढत आहे. तर बघू शकता हा सुकलेला जेवढा हरभरा आहे ना तेवढा काढायचा, जेवढा बाकी आहे ना हिरवा तर तो नंतर काढला तरी चालतो. तर हरभरा जो असतो ना तो खूप जास्त असेल तर मळणी यंत्रात टाकतात आणि नाहीतर मग काठीनं वगैरे बडवला जातो. तर बघू शकता इथे जेवढा सुकलेला आहे वाळलेला आहे तेवढा हरभरा जो आहे आई असं मुठीमध्ये काढून घेत आहेत. तर पूर्णतः हरभरा जो आहे ना तो सुकलेला नाही आहे. तर हरभरा झाल्याच्या नंतर आईने लगेच चिकू तोडायला घेतले, म्हणजे चिकूचा जो रुचिक वगैरे निघतो ना तर तो सुकून जाईल, त्याच्यासाठी चिकू जे आहेत ना डोळे आलेले ते काढायला लागल्या होत्या.
आई इथे तोडत आहेत चिकू.
देठातून तोड्यावर रुचिक नाही निघत.
तर इथे चिकूचे जे झाड आहे त्याच्यातले चिकू तोडत होत्या आई, देठासहित चिकू तोडत होत्या.
चिकू तोडायचं काम सुरू आहे आईचं.
म्हणजे जे रुचिक असतो ना तर तो डोळ्यात जाऊ नये किंवा मग आपल्याला जे चिकूमध्ये जो रुचिक राहतो ना तो राहू नये याच्यासाठी. आणि जेवढे चिकू चांगले
मी बघू शकतो आमच्या चिकूला मस्त चिकू लागलेत.
असे तोडून झाडाखाली टाकले ना तर त्याचा जो रुचिक असतो ते निघून पडतो. तर आई झाडाखाली तोडून टाकतायत, हे बघू शकता मस्त चिकूचं झाड आहे.
देठातून तोड्यावर असं देठातून तोड्यावर असा रुचिक येतो बरोबर मग ते लागतो त्याला देठासहित तोडायला.
बघा अशा रुचिक आहे ना ते पडत राहतो. मग ते सुकलं का नंतर पिकवायला ठेवायचे. विदाऊट पेस्टिसाईड वगैरे आम्ही पिकवतो, त्याच्यामुळं ते असे झाडाखाली टाकून देतो.
कवळे कवळे पडली असती मी. बघू शकता मस्त चिकू. आणि चिकूच्या शेजारीच रामफळाचे झाड आहे. रामफळाला पण मस्त डोळे आलेले आहेत. जे डोळे आलेले रामफळ आहेत ना, ते झाडावरच पिकून जातात. हे पहा, आईने इकडे काढलेत रामफळ. उद्यापर्यंत छान असे पिकून जातात. आता बस झाले एवढे. आता हे जे पिकलेले आहेत ना, ते आता आम्ही एन्जॉय करतो मस्त.
थोडं गार ठेवू ना.
तुम्ही नका ठेवू, मी खाते. या रामफळ खायला.